गटनेते प्रवीण दरेकरही होते. मात्र मी तुम्हाला जी आता गोष्ट सांगणार आहे किंवा जी जी स्ट्रॅटेजी सांगणार ती पडद्यामागे नक्की काय होत होतं, पडद्यामागे नक्की काय होत होतं. आणि ज्या Suhas Samant यांनी थोड्या वेळापूर्वी ज्यावेळी प्रसारमाध्यमांनी सांगितलं की भाजपने जो का पैशांचा ओघ भाजपकडून झाला आणि मतपेटी मतदारांवरती मी गाफील राहिलो. एक लक्षात घ्या, मी जे आता थोड्या वेळापूर्वी जे म्हटलं ते हेच आहे की फाजील आत्मविश्वास नडला. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की 2016 नंतर बेस्टच्या पतपेढीची निवडणूक झालेली नाही. यापूर्वीचं जर आपण चित्र बघितलं तर 2006ला Shashank Rao यांचं जे काय पॅनल आहे, म्हणजे त्यावेळी आपल्या सर्वांना माहीत आहे की त्यावेळी शरदराव हे हयात होते. शरदरावांकडे ही संपूर्ण बेस्ट वर्कर युनियनची धुरा होती. त्यामुळे 2006ची पतपेढीची निवडणूक ही Shashank Rao यांनीच म्हणजे शरदराव यांनी जिंकली होती. त्यानंतर 2016ला जी निवडणूक झाली त्यासुद्धा निवडणुकीमध्ये बेस्ट वर्कर युनियनचाच दबदबा होता. मात्र 2016 नंतर जी निवडणूक झाली म्हणजे मागील 9 वर्ष, साधारण 5 वर्षानंतर ही निवडणूक व्हायला पाहिजे. मात्र आपल्या सर्वांना माहिती आहे की कोविड, त्यानंतर सगळी परिस्थिती पाहता ही आता 9 वर्षांनी निवडणूक झाली. जी निवडणूक 2025 रोजी झाली त्या निवडणुकीमध्ये 15,000 वोटर असून सुद्धा म्हणजे 15,000 पतपेढीचे मतदार, ग्राहक, खातेधारक असून सुद्धा टोटल त्यापैकी 12,000 हे खातेधारक, त्या पतपेढीचे मेंबर हे शिवसेनेच्या म्हणजेच उबाठाच्या म्हणजे Suhas Samant यांच्याशी निगडीत असतानाही या सर्वांनी शरद राव यांच्या म्हणजे आता Shashank Rao ज्यांचं जे पॅनल होतं त्यांना भरभरून मतदान केलं. याचा अर्थ शिवसेनेची स्ट्रॅटेजी चुकली. याचा अर्थ मागील 9 वर्षामध्ये Suhas Samant हे जे म्हणजे उपनेते आहेत ते नेत्यांपेक्षा सुद्धा डोईजड झाले, मातोश्रीला सुद्धा डोईजड झाले. आणि त्यानंतर त्यांच्या या एकूण बेस्ट पतपेढीमध्ये झालेला जो काय भ्रष्टाचार आहे, बेस्ट पतपेढीच्या माध्यमातून या ज्या नेत्याने म्हणजे त्यामध्ये शिवसेनेच्या अनेक नेत्यांना माहीत आहे की Suhas Samant यांची वाढत चाललेली संपत्ती, त्यानंतर Suhas Samant आणि मातोश्रीमध्ये आलेली पडलेली दरी, हे सगळं कारणीभूत आहे. आणि थोड्या वेळापूर्वी आपल्या सर्वांना माहीत आहे की जे संजय राऊत हे कुठल्याही विषयावर भाष्य करतात त्यांनी मात्र बेस्ट निवडणुकीमध्ये काय झालं हे याची मला खरंच कल्पना नाही असं त्यांनी प्रांजळपणे कबूल केलं. स्वाभाविक आहे, बेस्ट पतपेढी मी जसं म्हटलं एखाद्या ग्रामपंचायतीसारखीच निवडणूक होती, मात्र त्याचं हाईप ज्या पद्धतीने मीडियाने केलं आणि मीडियाने जी खरी बाजू होती, Shashank Rao यांचं पॅनल या निवडणुकीमध्ये उतरलेले असतानाही उबाठा आणि मनसे यांची युती ज्या पद्धतीने दाखवली आणि त्यांची थेट लढत भाजपशी दाखवली. आता एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की मनसेचं बेस्टमध्ये कोणतंही प्राबल्य नाही, अस्तित्व मी म्हणणार नाही, मनसेचा दबदबा नाही, मात्र दबदबा होता तो Suhas Samant यांच्या रूपी शिवसेनेची जी बेस्ट कामगार सेना आहे त्यांचा होता. मात्र असं असतानाही 12,000हून अधिक कामगार हे शिवसेनेचं म्हणजे उबाठाचा एकही उमेदवार त्या पतपेढीवर संचालक मंडळावर निवडून देत नाही. याचा अर्थ साफ आहे, याचा अर्थ आपल्या सर्वांना कळण्या इतका खरा आहे की बेस्ट पतपेढीवर ज्या पद्धतीने मागील 9 वर्षामध्ये जो काय भ्रष्टाचार झाला, जो काय कामगारांचे जे काय हित साध, आता बेस्ट पतपेढी काय करते समजून घेतलं पाहिजे. बेस्ट पतपेढी म्हणजे काय असतं की तुमच्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगारातून काही ठराविक रक्कम ही पतपेढीसाठी कामगार देतात, त्याचे ते मेंबर असतात, त्या पतपेढीतून लोन मिळतं, त्या पतपेढीमधून आपल्याला शॉर्ट टर्म कर्ज मिळतं आणि मग त्याचा आपण परतावा करत असतो. आता अनेक असे कामगार आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे की महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होतो, मात्र त्या महापालिका मुंबई महापालिकेची जी काय अंगीकृत जी काय संस्था आहे बेस्ट, त्यांचा पगार वेळेवर होत नाही, त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांचा PF किंवा ग्रॅज्युटी वेळेवरती मिळत नाही. हे कमी म्हणून की पुढील 1.5 महिन्यावरती 2 महिन्यावरती जी दिवाळी आली आहे त्याच्या दिवाळीचा बोनसही त्यांना वेळेवर मिळत नाही, दिवाळीनंतर बोनस मिळतो, अनेकांना पगार मिळत नाही. अशी परिस्थिती असतेवेळी मुंबई महापालिकेवरती मागील 3-3.25 वर्षापासून प्रशासक राज आहे. मात्र तेव्हापासून त्याच्या अगोदर मागील 25 वर्षापासून बेस्टवर जसं मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचं राज्य आहे, शिवसेना भाजप युतीचं होतं, नंतर आता भाजप वेगळी झालेली आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र हे असताना सुद्धा बेस्टला कर्जामध्ये नेण्यास हे राजकीय पक्ष म्हटलं तर शिवसेना नक्की कारणीभूत आहे आणि त्या शिवसेनेच्या जोडीला भाजपसुद्धा आहे. आता म्हणजे अनेक विषय आहेत, आपल्याला सर्वांना माहीत आहे की केवळ ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबई महापालिकेचं एक हाती सत्ता मिळणार हे जर स्वप्न असेल तर ते स्वप्न काय आहे, ते तो जो फुगा आहे, जो फुगवलेला फुगा आहे, त्या फुग्याला टाचणी आज ज्या पद्धतीने या पतपेढीच्या निवडणुकीच्या रूपातून ही पतपेढीची निवडणूक, पतपेढीचा निकाल, याचा अर्थ मुंबईमध्ये पुन्हा एकदा भाजप सत्तेमध्ये येईल असं जे काही चित्र आहे ते साफ खोटं आहे. मात्र Shashank Rao हे जरी भाजपात असले मात्र त्यांची जी संघटना आहे ती आजही बेस्ट वर्कर्स युनियन किंवा त्या त्या संबंधित जे काय मुंबई महापालिकेमध्ये जी काय त्यांची संघटना आहे ती आजही कामगारांप्रती लॉयल आहे. लॉयल हा शब्द फार महत्त्वाचा आहे. याचं कारण कामगारांप्रती जर तुम्ही काम केलं तर तुमची संख्या किती आहे. म्हणजे मी थोड्या वेळापूर्वी ज्यावेळी Shashank Rao यांना फोन करून विचारलं की नक्की काय झालं याच्यामध्ये, तर त्यांचं असं म्हणणं होतं की 5 ऑगस्टपर्यंत बेस्टच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळण्यासाठी आम्ही खूप मोठ्या मोर्चामध्ये आंदोलन करत होतो. तोपर्यंत बेस्टच्या निवडणुकीमध्ये आपण फुलप्लेस उतरावं अशी आमची कोणतीही रणनीती नव्हती. मात्र पुढील 2-3 दिवसामध्ये म्हणजे हा जो सर्व जो काही खेळ झाला आहे तो 8 ते 10 दिवसाचा आहे. आता पडद्यामागे काय घडलं आहे? आता पडद्यामागे ह्या गोष्टी घडल्या आहेत की शिवसेनेच्या कुठल्याही मोठ्या नेत्याने, आपण हे जबाबदारीने बोलतोय, शिवसेनेच्या कुठल्याही मोठ्या नेत्याने बेस्ट जी काय उत्कर्ष पॅनल आहे, जे Suhas Samant असतील, जे शिवसेनेकडून होते किंवा मनसेकडून जे काय नेते होते, त्यांच्याशी कुणीही म्हणजे म्हणजे बेदखल अशा पद्धतीने म्हणजे कुठल्याही शिवसेना नेत्याने बेस्ट पतपेढी नक्की काय आहे, बेस्ट पतपेढीचे कर्मचारी किती आहेत, त्यातील वोटर किती आहेत, काय गणित असू शकतं, अशा पद्धतीची कोणतीही सिरियसनेस म्हणजे एकदम त्याचा जे काय गांभीर्यपूर्वक त्याचा विचार केला नाही. Suhas Samant यांना जे वाटलं, याचं कारण Suhas Samant यांची जी काय कार्यपद्धती आहे ती एकाधिकारशाहीची आहे, एकला चलोची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की मागील अनेक वर्षापासून त्यांचा बेस्टवरती एक हाती वर्चस्व असल्यामुळे मातोश्रीकडून सुद्धा एवढं लक्ष या निवडणुकीवरती दिलं गेलेलं नाही. दुसरं, पडद्यामागे काय घडलं आहे की मनसेचं तिथे प्राबल्य, मनसेचं तिथे म्हणजे सभासद संख्या, वोटर नसतानाही अशा पद्धतीने चित्र डायरेक्टली पोस्टर्स बॅनर्स लावण्यात आले ठाकरे बंधूंचे, आणि हे व्हावं अशी कामगारांची इच्छा असते, स्वाभाविक आहे. मात्र मनसेकडून सुद्धा तसा जो काय प्रतिसाद पाहिजे होता तसा देण्यात आले नाहीत. काही या मतदानापूर्वी संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेतली. आपल्या सर्वांमध्ये Suhas Samant यांनी काही दिवसापूर्वी आरोप केले की भाजपने इथे पैशांची पाकिटं वाटली, पैशामुळे हा विजय झाला. एक समजून घेतलं पाहिजे की 12,000 कर्मचारी, 12,000 मतदार, 12,000 तुमचे त्या पतपेढीचे मेंबर्स हे असूनही शिवसेनेचा एकही उमेदवार निवडून येत नाही. याचा अर्थ शिवसेनेची रणनीती चुकलेली आहे. शिवसेनेने पतपेढीच्या आपल्या जे काय मेंबर्सना त्याने गृहीत धरलं आणि शिवसेनेकडून कुणीही मोठ्या नेत्याने याची जबाबदारी घेतलेली नाही. दुसरं जे पडद्यामागे जे काय गोष्टी घडल्या त्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की निवडणुकीपूर्वी मुंबई आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे EOW यांची एंट्री या निवडणुकीमध्ये झाल्याची चर्चा आहे. आता नक्की कोणाला चौकशीसाठी बोलवलं, नक्की कोणाचे सगळे बँक डिटेल्स काढले, हे पोलीस आणि ते जे कोण नेते आहेत शिवसेनेचे किंवा इतर पक्षाचे ज्यांना अशा पद्धतीने टार्गेट करून तुम्ही या निवडणुकीपासून लांब राहा अशा पद्धतीचा जो एक मॅसेज देण्यात आला ते पडद्यामागे घडत होतं. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की EOW किंवा अजून ज्या काय ACB असेल, हे सर्वस्वी राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येते. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहे. EOW हा गृह खात्याचाच एक भाग आहे, ACB हा गृह खात्याचाच एक भाग आहे. त्यामुळे हे पडद्यामागे हे घडल्यामुळे एकीकडे शिवसेनेच्या Suhas Samant यांनी आरोप केला पैशाचं वाटप झालं, संदीप मनसेच्या संदीप देशपांडे यांनी आरोप केला, तर दुसरीकडे EOWची एंट्री ह्या फार मोठा कळीचा मुद्दा ठरला. तिसरा जो पडद्यामागे जे काय गणितं सुरू होती त्यामध्ये एक गोष्ट अशी होती की Shashank Rao आणि प्रसाद लाड यांचं जे काय पॅनल आहे, समृद्धी पॅनल, यांनी एकत्र यावं अशा पद्धतीची रणनीती ठरत होती. मात्र आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रसाद लाड यांच्याशी हात मिळवणी करणार नाही अशी स्पष्ट आणि ताठर भूमिका Shashank Rao यांनी घेतली. अखेर Shashank Rao यांचं अस्तित्व मुंबईमध्ये आशिष शेलार यांना माहिती आहे, त्यामुळे आशिष शेलार यांनी त्यांना गो हेड दिलं, त्यामुळे Shashank Rao यांच्या पॅनलने स्वतंत्र निवडणूक लढवली. मात्र आता अस्तित्व आहे, इथे आपल्या सर्वांना समजलं पाहिजे की मुंबई भाजपमधील कोल्ड वॉर काय आहे, की आशिष शेलार हे Shashank Rao यांच्यासोबत होते, तर याचं कारण की ते भाजपमध्ये आहेत ना, Shashank Rao आता भाजपमध्ये आहेत. जरी त्यांचे बेस्ट वर्कर्स युनियन हे जरी कामगारांच्या भल्यासाठी आंदोलन मुंबई महापालिकेमध्ये बेस्टमध्ये जर करत असतील तरी पण ते आता भाजपचे सदस्य आहेत. त्यामुळे दुसरीकडे समृद्धी पॅनलमध्ये आपल्या सर्वांमध्ये प्रसाद लाड असतील, नितेश राणे असतील, प्रवीण दरेकर असतील आणि शिंदे सेनेचे किरण पावसकर हे गेली काही वर्ष आपला पाय तिथे मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतायत. या चौघांनी म्हणजे फ्रंट रनर म्हणून प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड होते आणि प्रसाद लाड यांचं असं म्हणणं होतं की आमचं जर तिथे समर्थ पॅनल असेल तर आमचं अस्तित्व टिकवण्यासाठी ही निवडणूक लढवली गेली पाहिजे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मी ही निवडणूक लढवणार असा एक ठाम पवित्रा प्रसाद लाड यांनी घेतला. आणि त्या प्रसाद लाड यांचं गणित आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांचं मतदारांचे म्हणजे मार्किंग म्हणजे vote to vote voter marking करण्यामध्ये या दोघांचा हातखंडा आहे. आणि आपल्या दोघांनाही माहीत आहे की फायनान्शियल म्हणजे आर्थिकदृष्ट्या हे दोघंही सक्षम असल्यामुळे या निवडणुकीमध्ये पैशाचा महापूर झालेलाच असेल. जो काय आरोप करताय तो आरोप किती खरा किती खोटा हे सांगण्यासाठी मी त्या आपल्याशी बोलत नाही. मात्र हे मात्र नक्की आहे की प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आणि ज्या ठिकाणी प्रसाद लाड यांच्याकडे काही हजार, मी हजार का म्हणतो आहे, टोटलच वोटर आहेत साधारण 15,000च्या आसपास, त्यापैकी 12,000 जर मतदार Suhas Samant यांच्या शिवसेनेकडे असतील तर काही हजार मतदार हे प्रसाद लाड किंवा शरदराव यांच्या युनियनकडे होते. आणि एवढं असतेवेळीसुद्धा कमी मतदार असूनही Shashank Rao यांनी जी जादू केली आहे त्यामुळे Shashank Rao यांचंसुद्धा कौतुक करायला हवं. 14 जागा निवडून येणं ही काय खायची गोष्ट नसते, कारण प्रतिष्ठेची निवडणूक झालेली आहे. आणि मला वाटतं सगळ्यात मोठा जर चपराक कोणाला असेल तर हा मीडियाला चपराक आहे, हे मान्य केलं पाहिजे. याचं कारण मीडियाने केवळ सेना मनसे म्हणजे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांचं जे पॅनल होतं उत्कर्ष पॅनल, त्याच्या विरोधात समृद्धी पॅनल अशा पद्धतीच्या निवडणुकीची ही रंगत दाखवली, रंगत लढवली आपल्या आपल्या स्क्रीनवर, आपापल्या वेबसाईटवर. मात्र Shashank Rao यांनी म्हणजे जो हुकमी एक्का असतो त्या पद्धतीने आपल्या वडिलांच्या नावाला साजेसं त्यांनी कामगारांप्रती त्यांचं असलेलं दायित्व हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि Shashank Rao यांचे पॅनल हे 14 त्यांचे उमेदवार निवडून आले. आता या